राशी दिवाळीपासून सुरू होणार एक नवीन अध्याय. कर्म संपलं, आता आयुष्य बदलणार. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. राशी स्वामी माऊलीच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत तुळ राशींच्या मित्रांसाठी खास दिवाळी संदेश, ज्यामध्ये कर्म संपल्यानंतर सुरू होणाऱ्या नवीन अध्यायाबद्दल सर्व काही सांगितलेलं आहे. ही दिवाळी फक्त दीपावली नाही, तर तुमच्या जीवनाचा नवीन आरंभ आहे. मागच्या त्रासदायक काळाला मागे टाकून आता तुम्हाला सुख, समाधान, समृद्धी आणि प्रेमाने भरलेला काळ प्राप्त होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या नवीन अध्यायातील प्रत्येक पैलू तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. जर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता पाहिला तरच तुम्हाला समजेल. दिवाळीच्या प्रकाशात तूळ राशीच्या लोकांसाठी जीवनाचा नवीन अध्याय सुरू होतो आहे. मागच्या काही महिन्यात आलेले संघर्ष, अडचणी आणि चिंता आता मागे राहणार नाहीत, कारण कर्म संपले. आता काळजीला विसरून सकारात्मक विचार करा. या प्रकाशात तुमच्यासाठी सुवर्णसंधी तयार होत आहे. नवीन ऊर्जा, नवीन उत्साह आणि नवीन आशा तुमच्या जीवनात प्रवेश करत आहेत. जुन्या चुका मागे टाका आणि स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. यश तुमच्या दारी आलेलं आहे. आता प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या, कारण ही वेळ तुमच्या जीवनात बदल घडवून आणणार आहे. करिअरमध्ये अप्रत्याशित संधी तुम्हाला गाठणार आहेत. जुन्या अडथळ्यांना मागे टाकून तुम्ही स्वतःला नव्या प्रोजेक्ट्समध्ये सिद्ध करताना पाहाल. तुमच्या मेहनतीला योग्य मान्यता मिळेल. तुमचे निर्णय प्रभावी ठरतील आणि सहकारी, वरिष्ठ लोक तुमचं कौतुक करतील. आता वेळ आहे मोठे पाऊल उचलण्याची. कामात सातत्य आणि चिकाटी ठेवणे फळदार ठरेल. यशाचे नवीन दालन तुमच्या दारी आता उघडत आहे. फक्त स्वतःवरती विश्वास ठेवा आणि प्रत्येक संधीला हृदयाने स्वीकारा. प्रेम आणि नातेसंबंधांमध्येही सकारात्मक बदल घडणार आहेत. जुन्या गैरसमजांना मागे टाकून नाते अधिक गोड आणि स्थिर होईल. एकमेकांशी प्रामाणिक संवाद तुम्हाला अधिक जवळ आणेल. त्या व्यक्तींसाठी नवीन प्रेमाची संधी उघडत आहे. नातेसंबंधात सामंजस्य वाढेल आणि नवीन जीवन आनंदाने अधिक भरून जाईल. प्रेम म्हणजे मिळवणेच नव्हे, तर देणंही आहे. या नवीन अध्यायात स्नेह आणि प्रेमाचा नवी लय तुमच्या जीवनात येणार आहे. घर आणि कौटुंबिक जीवनातही प्रकाश उगवणार आहे. जुन्या गैरसमजांना मागे टाकून घरात सामंजस्य वाढेल. घरात नवीन ऊर्जा येईल, आनंद आणि समाधान टिकेल. घरातल्या लोकांशी संवाद साधणे, मदत करणे आणि वेळ देणे तुमच्या नात्यांना अधिक मजबूत करेल. घरात नवीन योजना, सुधारणा किंवा सृजनशील कल्पना यामुळे तुम्ही ताजेतवाने वाटाल. प्रत्येक क्षणाला आनंदाने तुम्ही सामोरे जा. आर्थिक बाबतीतही शुभ कालावधी सुरू होतो आहे. जुन्या ताणमुक्त आर्थिक संकट दूर होईल. नवीन उत्पन्नाचे मार्ग उघडतील. पैसे मिळवण्यासाठी नियोजन आणि योग्य निर्णय घेणे आवश्यक आहे.
एकदा योग्य पाऊल उचलल्यावर तुमची मेहनत फळ देईल, बचत वाढेल, खर्च व्यवस्थित होईल आणि आर्थिक स्थिरता तुमच्या जीवनात येईल. हीच वेळ आहे दीर्घकालीन आर्थिक यशाची दिशा निश्चित करण्यासाठी. आरोग्य आणि मानसिक स्वास्थ्याची काळजी घेण्याची वेळ आली आहे. मागील थकवा, तणाव आणि मानसिक त्रास आता कमी होईल. नियमित व्यायाम, संतुलित आहार आणि सकारात्मक विचार तुमच्या जीवनात नवीन ऊर्जा भरतील. दिवाळीच्या प्रकाशात तुमचे शरीर आणि मन ताजेतवाने होईल. मानसिक शांती मिळवण्यासाठी ध्यान, योग किंवा साधनेचा आधार घ्या. हे तुमच्या जीवनात स्थिरता आणि आनंद निर्माण करेल. मागच्या संघर्षातून मिळालेला अनुभव तुमच्या जीवनात अधिक मजबूत बनवतो आहे. जुन्या त्रासांना विसरून नवीन संधी स्वीकारा. यश तुमच्या दारी आलेलं आहे, फक्त त्याला स्वीकारायला हवे. आत्मविश्वास वाढेल, मोठे निर्णय सहज घेता येतील, तुमच्या मेहनतीला योग्य मान्यता मिळेल आणि प्रत्येक प्रयत्न हे यशस्वी होतील. या दिवाळीत नवीन ऊर्जा आणि नवीन प्रेरणा तुमच्या जीवनात प्रवेश करणार आहे. फक्त विश्वास ठेवा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष नक्की करा, म्हणजे स्वामींचा आशीर्वाद नक्कीच तुमच्यावरती प्राप्त होईल. मित्रमंडळ आणि समाजातील नात्यांमध्ये सुधारणा होईल. जुन्या गैरसमजांना मागे टाकून नवे मित्र जोडले जातील आणि जुने मित्र अधिक जवळ येतील. सकारात्मक ऊर्जा पसरवणे आणि इतरांची मदत करणे तुमच्या सामाजिक प्रतिष्ठेला वाढवेल. आनंद, सहकार्य आणि मैत्री या सर्व गोष्टी तुमच्या जीवनात नवीन रंग भरेल. समाजात तुमच्या कार्याची ओळख वाढेल आणि लोक तुमच्या कृत्याचे कौतुक करतील. शैक्षणिक किंवा कौशल्यवाढीच्या बाबतीतही वेळ अत्यंत अनुकूल आहे. नवीन संधी, अभ्यासक्रम किंवा कोर्सेस तुम्हाला लाभ देतील. जुन्या चुका विसरा, नवीन ज्ञान आत्मसात करा. तुमच्या प्रयत्नांना योग्य प्रतिसाद मिळेल आणि नव्या कौशल्यांच्या माध्यमातून तुम्ही मोठ्या यशाला गाठू शकाल. या दिवाळीत तुमच्या ज्ञानाची उंची वाढवणार आहे. मानसिक स्वास्थ्य आणि आत्मविश्वास वाढवण्याची आता वेळ आली आहे. जुन्या चिंता, ताण आणि भय आता मागे पडतील. सकारात्मक विचार, साधना आणि मनशांतीचे साधन वापरल्यास तुम्ही हलके आणि आनंदी राहाल. हे तुमच्या जीवनात स्थिरता, समृद्धी आणि नवीन ऊर्जा निर्माण करेल. प्रत्येक दिवशी तुमच्या जीवनात नवा उत्साह आणि प्रेरणा मिळेल. दिवाळीपासून नवीन अध्याय तुमच्या आयुष्यात प्रेम, आनंद आणि सुख घेऊन येणार आहे. जुन्या अनुभवांनी शिकवलेलं धैर्य तुम्हाला योग्य निर्णय घेण्यास मदत करेल. आता वेळ आहे की तुम्ही स्वतःसाठी नवीन उद्दिष्टे ठरवाल आणि त्यासाठी मेहनत कराल. जीवनातील प्रत्येक गोष्ट आता तुमच्या हातात आहे. फक्त सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. आध्यात्मिक उन्नतीसाठीही हा काळ अत्यंत शुभ आहे. साधना, प्रार्थना किंवा ध्यानाने तुमच्या मनाला शांतता मिळेल. जुन्या ताणमुक्त मानसिकतेने तुम्ही नवीन उंची गाठाल. तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि नवीन मार्ग उघडतील. हाच काळ आहे की तुम्ही स्वतःशी जोडलेले धागे अधिक मजबूत कराल. प्रवास, अनुभव आणि नवीन संधीसाठीही हा काळ उत्तम आहे.
नवीन ठिकाणी जाणे, नवीन लोकांशी भेटणे, नवीन संस्कृती अनुभवणे तुमच्या जीवनात रंग भरेल. नवीन अनुभव तुमच्या आत्मविश्वासाला चालना देतील आणि सर्जनशीलता वाढवतील. प्रत्येक अनुभवाला सामोरे जाण्यासाठी तयारी ठेवा. जुन्या अडचणी मागे टाकून नवा आत्मविश्वास आणि सकारात्मक विचार तुमच्या जीवनात आनंद आणतील. मित्र, कुटुंब, सहकारी लोक तुमच्या यशात सहभागी होतील. प्रयत्नांना योग्य मान्यता मिळेल आणि जीवनात समृद्धी येईल. नवीन ऊर्जा आणि प्रेरणा तुमच्या जीवनात प्रवेश करणार आहेत. दिवाळीच्या प्रकाशात तुमची ऊर्जा आणि उत्साह वाढेल. जुन्या समस्या मागे टाकून तुम्ही जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात प्रगती करू शकाल. आपल्या हातात संधी आहे, फक्त त्याचा योग्य वापर करा. प्रत्येक क्षणाला सहजगतेने आणि निश्चयतेने सामोरे जा. जीवनात नवा अध्याय सुरू होतो आहे. व्यावसायिक दृष्टिकोनातून हा काळ अत्यंत फलदायी आहे. नवीन प्रोजेक्ट्स, भागीदारी किंवा नवीन आयडियामुळे तुमची स्थिती मजबूत होईल. जुन्या अनुभवांचा फायदा घेऊन तुम्ही मोठे निर्णय घेऊ शकाल. उद्योग, नोकरी किंवा व्यापारातील प्रगती तुम्हाला यशस्वी करेल. नातेसंबंधांमध्ये सुसंवाद आणि प्रेम वाढेल. पूर्वीच्या गैरसमजांना मागे टाकून तुम्ही नवीन उत्साहाने नात्यांना सांभाळाल. प्रेमात नवे रंग, नवीन सुरुवात आणि नवीन उत्साह येईल. कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ घालवण्याची संधी तुम्हाला मिळेल. आरोग्य आणि मानसिक शांतता टिकवण्यासाठी तुम्ही नवीन नियम आखाल. योग, ध्यान, संतुलित आहार आणि नियमित व्यायाम यामुळे तुम्ही ताजेतवाने आणि ऊर्जावान राहाल. नवीन जीवनशैली तुमच्या जीवनात आनंद वाढवेल. जुन्या सवयी बदलून नवीन आरोग्यदायी सवयी अंगीकारणे अधिक योग्य ठरेल. मागच्या संघर्षातून मिळालेला अनुभव आता सकारात्मक रूपात दिसून येईल. जुन्या अडचणी मागे टाकून आत्मविश्वास वाढेल. नवीन संधी स्वीकारा आणि जीवनात यश मिळवा. प्रत्येक प्रयत्नाला योग्य फळ मिळेल. तर ही दिवाळी तुमच्या जीवनाचा नवीन प्रारंभ आहे. कर्म संपले, नवा अध्याय सुरू होतो आहे. जीवनात प्रेम, आनंद, यश, आरोग्य आणि सुसंवाद आता येणार आहेत. सकारात्मक विचार ठेवा, प्रयत्न करा आणि प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. लक्षात ठेवा, नवीन अध्यायात तुमचे भविष्य उज्ज्वल आहे. सर्वांना खूप खूप धन्यवाद. तुम्ही राशी स्वामी माऊलीच्या या व्हिडिओत शेवटपर्यंत पाहिला. या दिवाळीत तुमच्या जीवनात येणाऱ्या नवीन अध्यायाची सुरुवात सुख, प्रेम आणि यशाने भरलेली होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा पुढील नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुमचा कोणताच व्हिडिओ मिस नाही होणार. तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हाला दिवाळीत कोणता बदल सर्वात जास्त हवा आहे हे मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. भाग्यवान ठराल.